GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील या कर्मचाऱ्यांचं मानधन थेट बँक खात्यावर जमा करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे परिपत्रक आणि कोणते ते सरकारी कर्मचारी यांना त्याचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचं हे महत्त्वपूर्ण असं पत्र दिनांक दोन चार दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेलं आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, पर्यवेक्षक व प्रशिक्षक मानधनाबाबत. अर्थातच मागासवर्ग मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर जो सर्वे सर्वेक्षण झालं त्या संदर्भात जे नियुक्त पर्यवेक्षक परि प्रशिक्षक होते त्यांचं मानधन जे आहे ते मानधन प्रति पर्यवेक्षक दहा हजार पाचशे व प्रति प्रशिक्षक दहा हजार इतकं मानधन संबंधितांच्या बँक खात्यावर जमा करण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. याच्यामध्ये पुढं असं नमूद केलेलं आहे, सदर मानधनाची रक्कम संबंधितांना अदा करून दोन महिन्याच्या आत उपयोगिता प्रमाणपत्र आयोगास उपलब्ध करून द्यावं आणि काही कारणास्तव काही रक्कम शिल्लक राहिल्यास नव्वद दिवसांच्या आत आयोगाच्या खालील बँक खात्यावर परत करण्यात यावी अशी विनंती देखील करण्यात आलेली आहे. खातेदाराचं नाव, बँकेचं नाव यामध्ये मेन्शन करण्यास सांगितलेलं आहे आणि हे पत्र जिल्ह्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि महा माननीय महानगरपालिका आयुक्त सर्व यांना कळवण्यात आलेलं आहे. त्यामुळं निश्चितच मराठा सर्वेक्षण मागासवर्गीय जे सर्वेक्षण होतं त्या संदर्भात नियुक्त सरकारी कर्मचारी जे होते, पर्यवेक्षक म्हणून होते, प्रशिक्षक म्हणून जे होते, त्यांना त्यांचं मानधन जे आहे ते त्यांच्या बँक खात्यावर लवकरच निर्गमित होणार आहे, लवकरच वर्ग होणार आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, आनंदाची बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.